स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, सनातन धर्माशी संबंध असलेल्या प्रत्येक व्यक्ती आपल्या इच्छेनुसार आणि भक्तीनुसार कोणत्या देवाची किंवा देवीची पूजा करू शकतात. असे असूनही इष्टदेवाला पूजेच्या विषयी विशेष महत्त्व आहे. पण असे अनेक लोक आहेत ज्यांना आपल्या इष्टदेव माहीत नाही. तर या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला राशीनुसार तुमचा इष्टदेव कोण आहे हे सांगणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार इष्टदेवाची पूजा केल्याने व्यक्तीला चांगले फल आणि शुभ प्राप्त होते. कुंडलीच्या पाचव्या घरातून इष्टदेव ओळखला जातो. चला तर मग तुमच्या राशीनुसार तुमचा इष्टदेव कोण आहे हे जाणून घेऊया. 1. मेष आणि वृश्चिक रास. जर तुमच्या पंचम स्थानात मेष रास असेल तर मंगळ हा मेष आणि वृश्चिक राशीचा शासक ग्रह आहे, म्हणून या दोन राशींचे प्रमुख देवता हनुमानजी आणि रामजी आहेत. 2. वृषभ आणि तूळ रास. वृषभ आणि तूळ राशीचा स्वामी शुक्र ग्रह आहे आणि म्हणून त्यांची आवडती देवी मा दुर्गा आहे. त्यांनी तिची पूजा करावी. 3. मिथुन आणि कन्या रास. मिथुन आणि कन्या यांचा शासक ग्रह बुध आहे आणि त्यामुळे त्यांचे आवडते देव गणेश आणि विष्णू आहेत. 4. कर्क रास. कर्क राशीचा शासक ग्रह चंद्र आहे आणि या लोकांचे प्रमुख देवता भगवान शिव आहेत. त्यांची पूजा केल्याने विशेष फळ मिळते. 5. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांचा शासक ग्रह सूर्य आहे आणि त्यांच्या प्रमुख देवता हनुमानजी आणि माता गायत्री आहे. 6. धनु आणि मीन रास. धनु आणि मीन राशीच्या लोकांचा शासक ग्रह बृहस्पती आहे आणि त्यांच्या प्रिय देवता विष्णूजी आणि लक्ष्मीजी आहेत. 7. मकर आणि कुंभ रास. मकर आणि कुंभ राशीचा स्वामी शनी आहे, म्हणून त्यांचे आवडते देवता हनुमानजी आणि शिवाजी आहेत. त्यांची उपासना केल्याने विशेष फळ मिळते. स्वामी भक्तांनो, कुंडलीच्या पाचव्या घरातून प्रमुख देवता ओळखली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार तुमची जन्मतारीख, तुमच्या नावाच्या पहिल्या अक्षराची राशी किंवा तुमच्या जन्मपत्रिकेतील राशीचक्र चिन्हाच्या आधारे प्रमुख देवता ओळखता येते. अरुण संहितेनुसार, ज्याला लाल किताब असेही म्हटले जाते, इष्टदेवता व्यक्तीने मागील जन्मात केलेल्या कर्माच्या आधारे कुंडलीत आणि त्यासाठी कुंडली पाहिली जाते. कुंडलीतील पाचवे घर हे अनुकूल घर मानले जाते. या घरामध्ये असलेल्या राशीच्या ग्रहाच्या देवतेला आपले इष्टदेव म्हणतात. अधिष्ठा देवतेच्या पूजनाचा फायदा असा होतो की कुंडलीतील कितीही ग्रहदोष असले तरी सपोर्ट देणारी देवता प्रसन्न असेल तर या सर्व दोषांचा माणसाला फारसा त्रास होत नाही. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहा. धन्यवाद.